नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. लातूर वाशिम मार्केट असेल, बीड मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, रिसोड मार्केट असेल, हिंगोली मार्केट असेल, सरासरी सोयाबीनचा आज सर्वाधिक बाजारभाव जो आहे चार हजार सातशे चार हजार आठशे रुपये धुळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये मलकापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, ही महत्त्वाची शहरे सोयाबीनसाठी उच्च क्वालिटीच्या मार्केटसाठी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून सोयाबीनच्या दरामध्ये थोडी चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आंतरराष्ट्रीय हालचाली असतील किंवा देशांतर्गत हालचाली असतील, याच्यामुळे आयात निर्यात धोरण असेल किंवा हवामानातील बदल असेल, याचा परिणाम थेट आता सोयाबीनवरती पडायला सुरुवात झाला आहे. महाराष्ट्रात जो हमीभाव दिला आहे सरकारने पाच हजार तीनशे याच्या आसपास सार शेतकऱ्यांना बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे, परंतु आता हा बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर व्यक्त केला आहे. कारण पूर्ण सीझनभर जर बघितलं आपण ठराविक ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गेला आहे, बाकी सर्व ठिकाणी बाजारभाव हा डाऊन असल्याचं पाहायला मिळतो. अकोला चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये बाजारभाव आहे. आवक आलेली आहे. अकोला आजचा सोयाबीन मार्केट रेट नऊशे छप्पन्न क्विंटल आवक. अकोला शहरातील आजचा सोयाबीन बाजारभाव आपल्याला चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये प्रति किलो. अमरावती तेराशे छप्पन क्विंटल आवक आले आहे. चार हजार ते चार हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट सात रुपये अमरावती शहरातील आजचा सोयाबीन मार्केट रेट आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर हिंगोली आठशे एक्कावन्न क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार चारशे पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगोलीतील आजचा सोयाबीन बाजारभाव आपल्याला दिसत आहे चाळीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो. धुळे पन्नास क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. धुळे शहरामध्ये सर्वाधिक बाजारभाव आजचा अठ्ठेचाळीस रुपये प्रति किलोप्रमाणे धुळे या शहरामध्ये बाजारभाव मिळाला आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता लातूर दहा हजार नऊशे चौदा विक्रमी आवक या ठिकाणी आहे. चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे लातूरमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट झाला तर जाणून घेऊया. चंद्रपूर चार हजार दोनशे पंचवीस, राहता चार दोनशे पन्नास, सोलापूर चार तीनशे पंचेचाळीस, नागपूर चार तीनशे, मेहकर चार तीनशे, लासलगाव निफाड चार तीनशे, लातूर चार पाचशे चार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्यानंतर अकोला चार पाचशे, चिखली चार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आज चिखलीमध्ये आहे. मूर्तिजापूर चार तीनशे, मलकापूर चार तीनशे, सावनेर चार हजार शंभर, गंगाखेड चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे वरुड राजुरा चार दोनशे, निलंगा चार तीनशे, मुरुम चार दोनशे, सेनगाव चार दोनशे, सिंदखेड राजा चार तीनशे रुपये, उमरेड चार नऊशे पन्नास. त्याचबरोबर निलंगा चार तीनशे, सिंदी सेलू जो मार्केट आहे या ठिकाणी सुद्धा चार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सेनगाव चार दोनशे, चाकूर चार तीनशे रुपये. महाराष्ट्रात सरासरी चाळीस ते चौवेचाळीस रुपये प्रति किलो बाजारभाव सोयाबीनला मिळत आहे. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवरती सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.